श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे बघा, गुरुशिवाय पर्याय नाही आणि गुरुशिवाय मोक्षसुद्धा नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये खरंच यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या नशिबाबरोबरच त्याचबरोबर आपल्या गुरूंचा आशीर्वादसुद्धा कायमस्वरूपी आपल्यासोबत असायलाच पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला भरपूर काही सेवा करावी लागतील, आपल्या गुरूंच्या मंत्र जप करावेच लागेल, त्यावेळेसच आपल्याला आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत कायमस्वरूपी राहील. त्याचबरोबर हो का, जर आपला संसार सुखकार होण्यासाठी तुम्हाला एक मी आज सेवा सांगणार आहे, तर नक्कीच तुम्ही जर ही सेवा केली तर खरंच खरंच 100% तुमच्यासोबत काही गोष्टी घडत असतील, काही अडचणी असतील तुमच्या जीवनामध्ये, किंवा तुम्हाला कोणता योग्य मार्ग मिळत नसेल, पितृदोष असेल, घरात सतत कटकट होत असेल, मुलांना यश येत नसतील, जर तुमचे मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील किंवा त्या अभ्यासामध्ये खूप अभ्यास करतात, खूप हुशार आहेत पण त्यांना यश प्राप्त होत नाही, किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी असतो, घरात नकारात्मक विचार चालू आहेत, सतत भांडणं होतात, इव्हन नवरा बायकोचे भांडणं असतील किंवा म्हणजे घरामध्ये एकमेकांशी विचार जुळत नाहीत, सतत पटत नाही, काही ना काही छोट्या छोट्या कारणावरून सतत म्हणजे भांडणं चालू आहेत. तर ह्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा म्हणजे अतिशय प्रभावीशाली हा म्हणजे सेवा आहे ही. जर तुम्ही ही सेवा नित्यनियमाने दररोज जर केली तर नक्कीच तुमच्या जीवनात सुखकार, तुमचा संसार खरंच तुम्हाला यश प्राप्त होणार आहे तुमच्या संसारामध्ये आणि सगळ्या ज्या काही तुमच्या अडचणी आहेत ना त्या दूर होणार आहेत. फक्त मनापासून विश्वास ठेवून आणि अतूट विश्वास तर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सेवा म्हणली की अतूट विश्वास पाहिजे आणि सेवा करताना स्वामींवर, दत्त महाराजांवर मनापासून श्रद्धा ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि विश्वाससुद्धा ठेवावाच लागतो. त्यावेळेसच ते आपलं जे काही म्हणजे अडचणी असतील त्या दूर होण्यास आपल्याला मदत होते. चला तर मग बघूया आपल्याला काय सेवा करायची आहे. हे बघा, तुम्ही 10 दिवस जर ही सेवा केली ना, तसं तर तुम्ही 21 दिवस, तुम्हाला जर तुम्ही 10 दिवस करून बघितली ना तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुम्ही नित्य नियमाने दररोज ही सेवा करणार आहेत. मी तर म्हणेल तुम्ही 21 दिवस करा, 41 दिवस करा किंवा कंटिन्यू करा. म्हणजे तुम्हाला जोपर्यंत वाटतं की अनुभव येत जर आले तुम्हाला, आता कसं असतं ना, आपण एखादी गोष्ट करतो आणि ते एखादी सेवा करतो, जर त्याला त्यातून आपल्याला काही घरामध्ये फरक जाणवला, काही अनुभव आला तर आपण ती सेवा नित्यनियमाने आपल्या घरामध्ये करत असतो. त्याच प्रकारे तुम्ही ही सेवा 21 दिवस करून बघा आणि त्याचा फरक जर तुम्हाला खरंच जाणवला की आता आपल्या घरामध्ये काही अडचणी आहेत तर नक्कीच काही ना काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग आपल्याला नक्की भेटतो.
हे बघा, अडचणी तर प्रत्येकाला येत असतात, पण त्यातून मार्ग मिळणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि जर तुम्ही ही सेवा केली आणि तुम्हाला जर मार्ग मिळत असतील तर तुम्हाला घरामध्ये ही सेवा करणं खूप महत्त्वाचं म्हणताल तुम्हीच, आणि तुम्ही नित्यनियमाने दररोज खरंच सेवा करताल. फक्त तुम्ही अनुभव घेऊन बघा. बघा तर मग काय सेवा करायची आहे, तर 21 दिवस करायची आहे. सर्वात अगोदर आपल्या गुरूंना, दत्त महाराजांना आपल्याला शरण जायचं आहे. तुम्हाला म्हणलं ना, गुरुशिवाय पर्याय नाही आणि गुरुशिवाय मोक्ष नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या गुरूंना म्हणजे दत्त महाराजांना, ब्रह्म विष्णू महेशाचा अवतार असणाऱ्या श्री गुरुदेव दत्तांना आपल्याला शरण जायचं आहे. खरंच तुमचं आयुष्य नक्की बदलणार आहे. तुम्ही बघा तर, अनुभव घेऊन तर बघा, आणि केल्याशिवाय तर अनुभव येणार नाही. त्यामुळे सेवेला खरंच सुरुवात करा, नित्यनियमाने सुरुवात करा आणि त्याचा अनुभव घ्या. तर सर्वात प्रथम तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आपले दत्त महाराजांचं नित्यनियमाने नामस्मरण करायचं आहे. तर ते कशा प्रकारे करायचं ते बघूया. सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे प्रत्येकाच्या घरामध्ये असणार. आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींचे सेवेकरी असल्यामुळे आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कसंच नामस्मरण करायचं आहे, काय सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातले ज्या काही आपल्या आयुष्यात अडचणी आलेल्या आहेत त्या दूर होतील, आपल्याला योग्य तो मार्ग मिळेल. हा उपाय तोडगे आपण भरपूर करत असतो. आपलं एखादं आता कसं तोडगा उपाय म्हणलं की आपण स्वार्थासाठी करत असतो आणि बऱ्याच गोष्टी आपण स्वार्थासाठी करतो. आता कसं आहे ना, आपल्या जीवनातल्या काही अडचणी दूर करण्यासाठी जर आपल्याला तोडगे उपाय करायला लागत असतील तर करत असतो आणि ते करावे लागले तर आपण ही सेवा का नाही करू शकत? ही सेवासुद्धा आपल्या स्वार्थासाठीच आहे थोडक्यात. पण आपलं दत्त महाराजांचं नामस्मरण याने खरंच आपलं जीवन बदलणार आहेत, आपले विचार बदलणार आहेत, स्वतःमध्ये बदल घडून येतील, त्यासाठी सुद्धा आपल्याला ही सेवा करायची आहे. तर काय सेवा करायची आहे? सर्वात प्रथम स्वामी दत्त महाराजांचा फोटो आपल्या आता घरामध्ये देवघरामध्ये असतो, त्यांच्यासमोर आपल्याला आसन टाकून बसायचं आहे नित्य नियमाने. तुम्ही ही सेवा कधीही करू शकतात, फक्त आपल्याला ही सेवा 12 ते 12:30च्या दरम्यान अजिबात करायची नाही, कारण आपले दत्त महाराज भिक्षेचा टाईम असतो, त्यावेळेस आपल्याला कोणतीही सेवा आपल्याला 12 ते 12:30च्या दरम्यान करायची नसते. तुम्ही ही सेवा संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेसुद्धा करू शकतात किंवा सकाळी जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही सकाळीसुद्धा ही सेवा करू शकतात. तर काय करायचं आहे, आसन टाकायचं आहे. आसन म्हणजे खाली बसायचं नाही, काहीतरी आसन टाकून त्याच्यावरती आपल्याला बसायचं आहे. दत्त महाराजांचा समोर फोटो आहे, स्वामी समर्थांचा फोटो आहे. तर काय करायचं आहे, 3 अगरबत्त्या लावायच्या आहेत. 3 लावा किंवा 2च लावा, 2 लावल्या तरी चालतील. त्यानंतर एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लास पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे. स्वामी दत्त महाराजांच्या साईडला ग्लास ठेवायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. हातात माळ नाही घेतली तरी चालेल, जर तुमच्याकडे माळ असेल तर तुम्ही ती माळ घेऊ शकतात, म्हणजे आपली नामस्मरणाची माळ.
आणि काय करायचं आहे, आसनावर बसल्यानंतर श्री गुरुदेव दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. म्हणजे तुम्ही माळ नाही घेतली तरी चालते, फक्त अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे, म्हणजे अगरबत्ती लावायची आहे. आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं नामस्मरण करायचं आहे तुम्हाला त्या दोन अगरबत्त्या पूर्णपर्यंत शांत होऊसपर्यंत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुमच्या त्या अगरबत्त्या शांत होतील तर त्यानंतर तुम्हाला त्या अगरबत्तीचं जे खाली पडलेला हे आहे ना, भस्म आहे ना, तो घ्यायचा आहे आणि त्या भरलेला ग्लास आहे ना तर त्याच्यामध्ये थोडासा टाकायचा आहे, म्हणजे फुंकार मारायची आहे आणि म्हणजे थोडीशी फुंकार पण मारायची आहे. ते ग्लास आहे ना, ग्लासावरच्या पाण्याला असं करायचं आहे, फुंकार मारायची आहे आणि ती थोडंसं जे म्हणजे अगरबत्तीचं जे भस्म आहे ना तो त्यात टाकायचा आहे. आणि अगरबत्तीचा थोडा भस्म आपल्या हातावर घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुद्धा सगळीकडे अशी फुंकार मारायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट विचार आहेत ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. कारण आपण आपल्या मंत्राचा प्रभाव अभिमंत्रित केलेलं जे म्हणजे उदबत्तीचं ते हे आहे ना भस्म आहे, त्याचबरोबर पाणी जे आहे ना ते खूप प्रभावीशाली असणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्या ग्लासामधलं पाणी जे आहे, जे आपण अभिमंत्रित केलेलं आहे, त्याच्यावर प्रभाव टाकलेला आहे त्या मंत्राचा, तर ते पाणी आपल्या घरातल्या प्यायचं पाणी, सांडायच्या पाण्यात अजिबात नाही, प्यायच्या पाणी जे आहे, माठ असो हंडा असो, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि घरातल्या सर्व व्यक्तींनी ते पाणी प्यायचं आहे. तर असं तुम्हाला हे पाणी नित्यनियमाने दररोज जर तुम्ही 21 दिवस करा, 41 दिवस जरी ही सेवा केला, हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरातल्या पितृदोष असू द्या, कोणतीही वाईट शक्तीने तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेला असू द्या, तो नक्कीच दूर होणार आहे. त्यासाठी तुम्ही हा उपाय अत्यंत सोपा उपाय आहे, जास्त वेळ खरंच लागणार नाही, त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि त्याचा अनुभव घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर ही सेवा संध्याकाळच्या वेळेमध्ये करत असाल तर संध्याकाळी दररोज नित्यनियमाने आपल्या घरामध्ये आपल्या घरातील तुळशीजवळ दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये तुळशीला दिवा लावला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो, लक्ष्मी माता त्या घरामध्ये नांदत असते असं म्हणतात. तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीला दिवा लावायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर बसून 11 वेळ ज्यावेळेस तुम्ही ही सेवा करताल ना त्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला खरंच नित्यनियमाने जर 11 वेळेस जमत नसेल तर किमान एकदा तरी आपल्या घरामध्ये तारक मंत्र म्हणत जा, सकाळी आणि संध्याकाळी असे 2 वेळेमध्ये. आणि नित्यनियमाने कालभैरव अष्टक म्हणायचं आहे तुम्हाला, कारण कालभैरव अष्टक हे अतिशय प्रभावी सुद्धा सेवा आहे. ती सुद्धा आपल्या भोवती जे नकारात्मक ऊर्जा आहे ना, विचार आहेत ना, ते दूर जाऊन आपल्या भोवती सकारात्मकता ऊर्जा, विचार जोडण्याचं किंवा कवच निर्माण करण्याची शक्ती फक्त कालभैरव अष्टकमध्ये आहे. त्यामुळे नित्यनियमाने आपल्या घरामध्ये कालभैरव अष्टक म्हणा, अतिशय प्रभावीशाली आणि 100% फळ देणारी ही दत्त महाराजांची सेवा आहे.
तर या प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.